नारायण नारायण. राजन, एवढं ध्यानस्थ होऊन काय पाहत आहात? मुनी, ती बघा मनुष्य कशी असुराची पूजा करत आहे. बघितलात नारायण, बघितलात मुनी, ही लोक असुराची पूजा करत आहेत. असुर वाईट असतात आणि हे लोक त्यांची मिरवणूक सुद्धा काढत आहेत. नारायण नारायण. बरोबर आहे तुमचं. अशाच एका असुराची तुम्हाला मी गोष्ट सांगू. narkasur नावाचा एक असुर होता. तो मनुष्यांना आणि देवतांना खूप त्रास देत होता. इतकंच नाही तर त्यांनी देवतांना आणि मनुष्यांना आपलं बंदीसुद्धा बनवलं होतं. मग एक दिवस देवेंद्र आणि बरेच जण भगवान श्रीकृष्णांकडे गेले. घडलेला सगळा प्रकार भगवान कृष्णांना सांगितला. आता या नरकासुराला आवळ घातलाच पाहिजे या हिशोबाने भगवान श्रीकृष्ण आपले पत्नी सत्यभामासोबत त्याचं नियोजन करायला बाहेर पडले आणि ठरल्याप्रमाणे नरकासुराचा त्यांनी वध केला. बघितलात बघितलात मुनी, असुर वाईट असतात. नारायण नारायण. होय, असुर वाईटच असतात, पण आपली गोष्ट अजून संपलेली नाही. आपण काही मनुष्यांनाच भेटू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊ याचे कारण.
नमस्कार, माझे नाव गणेश बर्डे. आम्ही श्री देव मित्र मंडळ तुळस शिवाडी आम्ही narkasur केला.
तो narkasur करण्याचा उद्देश आहे की काही अनिष्ट असेल आपल्या गावात किंवा कुठेतरी तर ते पूर्णतः दूर व्हावे यासाठी तुळस वेशीवाडी सर्वत्र दरवर्षी आपल्या उत्साहाने हा सण साजरा करतात. त्याप्रमाणे आज ह्या मुलाने आम्ही हा जो narkasur केला आहे त्याला नाही म्हटलं तरी 8 ते 9 हजार खर्च आला आहे आणि नाही म्हटलं तरी 8 ते 10 दिवस हे मुलं आपले रोज संध्याकाळी येऊन कामावरून येऊन म्हणजे नोकरीला जात आहेत, कोण कामाला जातात, ते येऊन आपलं काम करून रात्रीपर्यंत हा narkasur तयार करण्यात केलेला आहे. त्याप्रमाणे आज रात्री एक 12:30-1 वाजेपर्यंत आम्ही त्याचं दहन करणार. त्यानंतर सकाळी उद्या दीपावली आहे. सर्वांना आमच्या मंडळ दारदेव मित्रमंडळातर्फे सर्वांना आमच्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
या पुढं बघूया.
नमस्कार, माझं नाव श्रेयस बेरे. आमच्या मंडळाचं नाव आहे वाटवा मित्र मंडळ तुळस. आता आम्ही narak chaturdashi हा साजरा केला जातो. आम्हाला टोटल खर्च 8,000 असा आला. त्यामधले आम्हाला 5,000 मिळालेले आहे. आम्ही 3,000 उधारीवर आणलेले आहे दुसऱ्याकडनं. त्यांना देण्यासाठी आम्ही इथे रस्त्यावर थांबून पैसे जमा करतो, म्हणजे थाळीमध्ये एका ते आम्ही त्यांना देणार आहोत.
राजन, आता मी तुम्हाला उर्वरित गोष्ट सांगतो. नरकासुराला भ्रम होता आणि नरकासुराच्या माध्यमातून लोक हे सांगू की तुम्हाला कितीही ताकद असली किंवा तुम्ही कितीही बलाढ्य असला किंवा तुमचं संकट कितीही मोठं असलं त्याचा एक दिवस शेवट नक्की होतो. आणि नरकासुराची गोष्ट आपल्याला त्याचीच प्रचिती देते. आणि हे सगळं करत असताना स्थानिक कलाकारांच्या कलेला वाव मिळतो. व्यापाऱ्यांच्या दुकानात देवाणघेवाण वाढते आणि गावात आणि पंचक्रोशीच्या व्यवसायात वाढ होते.